नूतन ज्ञान मंदिर अडावद येथे 53वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न. अडावद ता चोपडा येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शिक्षण विभाग, पंचायत समिती चोपडा व नूतन ज्ञान मंदिर अडावद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. प्रवेशद्वारावरच विविध प्रकारच्या रांगोळ्या काढून लेझीम आणि ढोल पथकाच्या साह्याने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनाने व पूज्य साने गुरुजी यांच्या प्रतिमा तसेच थोर वैज्ञानिक CV Raman यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चोपडा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी अजित पाटील हे होते. व्यासपीठावर विद्यालयाचे मुख्याध्यापक PD Chaudhari, Chopra panchayat समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी राजमल महाजन, अडावद नगरीचे सरपंच बबनखा तडवी, अडावद केंद्राचे केंद्रप्रमुख राजेश अडवाल, केंद्रप्रमुख नरेंद्र सोनवणे, देवेंद्र पाटील, राकेश पाटील, दीपक पाटील, मिश्राम सर, मिलिंद पाटील, संजय सोनवणे, विशाल पाटील सर, चोपडा तालुका विज्ञान मंडळाचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील, चोपडा तालुका विज्ञान मंडळाचे उपाध्यक्ष संजय पाटील, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक BK Salunkhe, पर्यवेक्षक KR Kanakhare, सेवानिवृत्त मुख्याध्यापक RJ Pawar, शिक्षक प्रतिनिधी BP Mahajan, विद्यालयाचे विज्ञान मंडळ प्रमुख NA Patil, ज्येष्ठ शिक्षक VL Rathi, TD Patil, विविध शाळांचे मुख्याध्यापक मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक PD Chaudhari यांनी केले. आपल्या प्रास्ताविकातून प्रदर्शनाचा उद्देश विश्लेषण करताना त्यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती, सृजनशीलता, चिकित्सक वृत्ती वृद्धिंगत होऊन वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासला जाईल ही भावना प्रकट केली. आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल, बुके देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन अडावद नगरीचे प्रथम नागरिक सरपंच बबनखा लालखा तडवी यांनी रिबन कापून केले.
तालुक्यातून प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच आदिवासी आश्रमशाळा, शिक्षक गट व परिचर गट असे एकंदरीत 80 शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता.
विद्यार्थ्यांनी व मार्गदर्शक शिक्षकांनी मेहनत घेऊन विविध प्रकारचे साहित्य तयार करून प्रदर्शनात सहभागी झाले होते. परीक्षक म्हणून SD Dhangar, NR Sapkale, AB Dhangar, PV Pawar यांनी परीक्षणाचे काम यशस्वीपणे पार पाडले.
विद्यालयाच्या वतीने तालुक्यातून आलेल्या सर्व विज्ञान शिक्षकांसाठी तसेच मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चोपडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी NR Patil होते. त्यांच्या समवेत चोपडा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी RT Saindane, Adawat येथील ग्रामविकास अधिकारी सैंदाणे आप्पा, गटशिक्षणाधिकारी अजित पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गटशिक्षणाधिकारी अजित पाटील यांनी आपल्या मनोगतात विद्यालयाने केलेल्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल संस्थेचे चेअरमन, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, मुख्याध्यापक व सर्व स्टाफ यांचे मनःपूर्वक कौतुक व अभिनंदन केले. केंद्रप्रमुख नरेंद्र सोनवणे यांनी देखील विद्यालयाकडून केलेल्या नियोजनाबाबत तालुक्यात आजही NDMचं नाव आहे असे गौरवोद्गार काढले. गटविकास अधिकारी NR Patil आपल्या अध्यक्षीय मनोगतातून विद्यालयाने केलेल्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल, अल्पावधीत केलेल्या चांगल्या कामकाजाबद्दल संपूर्ण नूतन ज्ञान मंदिर अडावद शालेय परिवाराचे आभार व्यक्त केले. प्रत्येक गटातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. उत्तेजनार्थ आलेल्या विद्यार्थ्यांना तसेच सर्व सहभागी विद्यार्थ्यांना देखील प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन CG परदेशी यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक BK Salunkhe यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमासाठी इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले. संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण SR Mahajan, MP Tayde यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.